सोलापूर शहरातील आंबेडकर चळवळीतील अग्रेसर नेते, भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक रवी गायकवाड यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत त्यांचा प्रवेश पार पडला. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रवेशामुळे सोलापूरमधील आगामी स्थानिक निवडणुकांपूर्वी ही घडामोड राजकीयदृष्ट्या महत्त्वाची ठरणार आहे. महापालिका निवडणुकीत सोलापुरात वंचित अकोला पॅटर्न राबवणार असल्याच्या चर्चा सोलापुरात रंगत आहेत. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत अकोला पॅटर्न राबवणार असल्याची वंचित बहुजन आघाडीची घोषणा आहे. ओबीसी अल्पसंख्याकांचा रोष या प्रस्थापितांच्या विरोधात असल्याने त्यांना सत्तेच्या प्रवाहात आणण्यासाठी सोलापुरात अकोला पॅटर्न राबवणार असल्याचे वंचितचे नेते आतिश बनसोडे यांनी सांगितले. त्यामुळे रवी गायकवाड यांच्या वंचित प्रवेशामुळे महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडी सोलापुरात पुन्हा एकदा ताकदीने सक्रिय झाल्याचे बोलले जात आहे.
आज रोजी तेरा तारीख तेरा नोव्हेंबर या दिवशी आपले महाराष्ट्राचे राज्याचे उपाध्यक्ष सा साळुंके सर व जिल्हा अध्यक्ष मडकंबे, चंद्रकांत मडकंबे यांच्या उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज मी प्रवेश केलेला आहे व त्यांच्या उप त्यांच्या हातून माझा सत्कार करण्यात आलेला आहे. आणि सुजितदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहे. आणि आज मला फार आनंद होतो की मी आंबेडकरी चळवळीतला एक नेता आहे आणि आंबेडकरी चळवळीतला असताना बाबासाहेबाच्या घराण्याची मी एकनिष्ठ राहण्याची मी आज शपथ खातो आणि बाबासाहेबाच्या एकनिष्ठेनं मी राहून बा चळवळीला उ उभारा देईन आणि सोलापूर शहराच्या येणाऱ्या महापालिकेमध्ये चांगल्या वंचित सेवा सत्ता होणार नाही याची मी खात्री आज तुम्हाला देऊ आणि ह्या या उद्देशाने मी वंचितचं काम करणार आहे. जय भीम, जय भारत.